गणपती आगमन 2025 मूर्ती ठेवताना या 5 चुका टाळा. Ganpati Puja Tips. नमस्कार मंडळी, जय गणेश. लाडक्या बाप्पाचं आगमन आता काही दिवसातच आपल्या घराघरात होणार आहे. गणपती बाप्पा म्हणजेच सुख, समृद्धी, मंगलकार्याची सुरुवात आणि विघ्नांचा नाश करणारे विघ्नहर्ता. पण बऱ्याच वेळा आपण मूर्ती बसवताना काही लहान सहान गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि त्यांचा आपल्या घरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 5 महत्त्वाच्या गोष्टी ज्या पाळल्या तर बाप्पा प्रसन्न होतील आणि तुमचं आयुष्य मंगलमय होईल. चला तर मग सुरुवात करूया. मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी? गणपतीची मूर्ती ठेवताना दिशा खूप महत्त्वाची असते. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशा ही सर्वात पवित्र मानली जाते. मूर्ती या कोपऱ्यात ठेवली तर घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि आनंद वाढतो. दक्षिण दिशेला मूर्ती ठेवली तर घरातील वातावरण तणाव, वादविवाद वाढण्याची शक्यता असते. जर घरात ईशान्य दिशा उपलब्ध नसेल तर पश्चिमेकडे तोंड करून पूर्वेकडे दर्शन होईल अशी मूर्ती ठेवा. अशा पद्धतीने बाप्पाचं दर्शन घेतल्यावर भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मूर्तीची उंची किती असावी? बरेच जण भव्य मूर्ती बसवण्याचा मोह करतात, पण धार्मिक दृष्टिकोनातून 1.5 ते 2 फूट उंची योग्य मानली जाते. कारण खूप उंच मूर्ती ठेवल्यास विसर्जन करताना अडचणी येतात. शिवाय मूर्ती जास्त मोठी असल्यास घरातील जागा कमी पडते आणि पूजा नीट पार पडत नाही. छोट्या मूर्तीमध्ये भक्ती अधिक असावी हीच खरी भावना आहे. लक्षात ठेवा, आकार महत्त्वाचा नसतो, भक्ती महत्त्वाची असते. मूर्ती बसवताना आसन कसं असावं? मूर्ती कधीही सरळ जमिनीवर ठेवू नका. आधी स्वच्छ पाट चौकी घ्या. त्या चौकीवर लाल किंवा पिवळं कापड अंथरा. लाल रंग श्री गणेशाच्या ऊर्जा आणि शक्तीचं प्रतीक आहे, तर पिवळा रंग ज्ञान आणि समृद्धीचं. आसनावर तांदूळ पेरा आणि त्यावर हळद कुंकू लावा. त्यावरच मूर्ती स्थापन करा. यामुळे मूर्तीच्या आसनाला स्थैर्य आणि पवित्रता प्राप्त होते. मूर्तीजवळ काय ठेवायला हवं? गणपती बसवताना मूर्तीजवळ काही वस्तू ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. मूर्तीच्या उजव्या बाजूला सुपारी ठेवा, कारण सुपारी म्हणजे स्थैर्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक. डाव्या बाजूला मूग, गहू ठेवा. यामुळे घरात धान्य संपन्नता राहते. मूर्तीसमोर नारळ, 5 फळं आणि एक सुंदर दीपमाळ ठेवा. यामुळे घरात लक्ष्मी प्रवेश होतो असं मानलं जातं. आणि लक्षात ठेवा, दररोज सकाळ संध्याकाळ दीप प्रज्वलित केल्याने घरातील नकारात्मक शक्ती नाहीशा होतात.
मूर्ती बसवताना मंत्रजप. मूर्ती बसवताना मंत्रजप केल्याशिवाय गणपती स्थापन पूर्ण होत नाही. साधा पण प्रभावी असा मंत्र ओम गण गणपते नमः हा मंत्र कमीत कमी 21 वेळा म्हणा. प्रत्येक जप करताना बाप्पाला मानसिकरित्या नमस्कार करा. मंत्रोच्चारामुळे वातावरणात सकारात्मक स्पंदन निर्माण होतं आणि विघ्न दूर होतात. शक्य असल्यास परिवारातील सर्वांनी मिळून एकत्रित जप करावा. मंडळी, या 5 सोप्या पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील. घरात सुख समाधान वाढेल, कुटुंबात ऐक्य निर्माण होईल आणि प्रत्येक कार्य यशस्वी होईल. चला तर मग यंदा आपण सगळ्यांनी या चुका टाळून मोठ्या भक्तिभावाने बाप्पाचं स्वागत करूया. गणपती बाप्पा मोरया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.